नमस्कार, मी swara. आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगाचे पकोडे बनवून दाखवते. मला एक प्रश्न केला होता, शेवग्याच्या शेंगाचे पकोडे बनवता येतील का, तर का नाही बनवता येत त्यावरच व्हिडिओ बनवते मी आज. इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेले आहे, साल काढून घ्यायचे आणि असे कट करून घेतलेले आहे, स्लाइस करून घेतलेले आहेत, भाजीला करतो तशा करून घ्यायच्या. इथे मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेते. थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं अगोदर. पाणी गरम झालेलं आहे, थोडंसं कोमट करायचं अगोदर. आता त्यामध्ये हळद अर्धा चमच्याला थोडीशी कमी आहे आणि चवीपुरतं मीठ अर्धा चमचा. आता त्यामध्ये शेंगा टाकून घ्यायच्या. शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मी. 10 मिनटं आपल्याला शिजून घ्यायच्या. मिक्स करून घेते छान. आता झाकण ठेवून गॅस वाढवते मी. 10 मिनटं शिजून घेते. 10 मिनटं झालेली आहे. हे बघा, मस्त शेंग शिजलेली आहे. आता गॅस बंद करून टाकायचा, कारण आपल्याला जास्त शेंगा शिजून घ्यायच्या नाही यामध्ये. कमी जास्त वेळ लागला तरी आणि कमी शेंग शिजली तरी काहीच हरकत नाही. जास्त फक्त आपल्याला शिजून घ्यायच्या नाही या. आता आपल्या झालेले आहे, 10 मिनटं शिजून घेतले मी. गॅस बंद. या ठिकाणी मी एक चाळण घेतलेली आहे. शेंगा आपल्याला गाळून घ्यायच्या. आता हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही, वरणासाठी, पीठ भिजवण्यासाठी त्याचा वापर करू शकता, पण याच्यामध्ये मी पकोड्यामध्ये या पाण्याचा वापर करते. इथे मी साहित्य सांगते. 1 कप बेसन आहे, बेसन लागेल तसं वापरायचं. इथे आपल्याला ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, लाल तिखट आहे, तिखटाप्रमाणे ठेवा तुम्ही, मी अर्धा चमचाच घेतलेला आहे. कोथिंबीर आहे 1 वाटीला कमी आहे. आलं लसणाची पेस्ट आहे 1.5 चमच्याचा वापर करायचा इथे. इनो आहे अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ. कोथिंबीरचा जास्त वापर करायचा यामध्ये. शेंगा आणि हे कोथिंबीर याचं कॉम्बिनेशन खूप लागतं छान खायला. आता या ठिकाणी मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये चुनपीठ टाकून घेते. ओवा, लाल तिखट, आलं लसणाची पेस्ट आहे 1.5 चमचा, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यामध्ये कोथिंबीर, कोथिंबीर जास्त वापरा तुमच्याकडे असेल तर, चवीपुरतं मीठ. आता आपण जे पाणी गाळून घेतलेलं आहे, पूर्ण थंड करून घेतलेलं आहे, शेंगाचं पाणी आहे. आता यामध्ये मिक्स करून घ्यायचं छान. आता हे छान मिक्स करून घेते मी अगोदर, एकजीव झालं पाहिजे, नंतरच हे पाणी टाकून घेते मी शेंगाचं. आता हे पाणी थोडं थोडं करत टाकायचं यामध्ये, जसं लागेल तेवढं.
आता पूर्ण छान मिक्स करून घेते. इनो बाकी आहे, शेवटी टाकायचं. आता छान मिक्स करून घेते मी. या ठिकाणी मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, जास्त पातळ करून घ्यायचं नाही, आता थोडंसं घटसर ठेवायचं. आणि पाणी बाकी आहे. आता हे वरणासाठी वापरते मी किंवा पीठ मळण्यासाठी, कारण पाणी टाकू नका देऊ, कारण याच्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतात या शेंगामध्ये. आता यामध्ये शेंगा टाकून घ्यायच्या, चमच्याने असं मिक्स करून ठेवायचं यामध्ये. आता 10 ते 15 मिनटं झाकून ठेवते मी, तेल गरम होईपर्यंत झाकून ठेवते. 10 ते 15 मिनटं झालेले आहे, झाकून ठेवलं होतं. आता यामध्ये आपल्याला इनो टाकून घ्यायचं. इनो टाकून घेते मी, एक वेळेस छान मिक्स करून घेते मी. तुम्ही खायचा सोडा वापरू शकता. आणि आपल्याला इनो अर्धा चमचा वापरलेला आहे, शेवटी टाकायचा जेव्हा आपल्याला पकोडे तळून घ्यायचे तेव्हाच. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे मी. या ठिकाणी मी तुम्हाला महत्त्वाचा पॉईंट सांगते एक. आपण जेव्हा पकोडे तळतो तेव्हा आपल्याला चमच्याचा वापर करायचा आणि एक शेंगाशी घ्यायचं आणि थोडंसं बेसन आलं पाहिजे यावर, कारण हातानं नका टाकू, कारण थोडंसं असं बेसन चिटकलं पाहिजे शेंगाला पूर्ण, तेव्हाच आपल्याला तेलामध्ये टाकायचे. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये पकोडे टाकून घेते मी. एक एक करून अशी शेंग सोडून घ्यायची, घाई नाही करायची, जास्त नाही टाकायच्या, 3 ते 4 खूप झाल्या. साईड चेंज करून घेते मी, टर्न करून घ्यायची. इथे बघू शकता तुम्ही, हे बघा अशा प्रकारे तळून घेतलेले आहे. आता पूर्ण तळून घेते मी. मी पूर्ण पकोडे तळून घेतलेले आहे. जवळून दाखवते मी कसे लांब लांब दिसतात, लांब आकाराचे दिसतात. टमाटर सॉस चटणी असेल तर त्यासोबत खाऊ शकता आणि गरमागरम असेही खाल्ले तर खूप छान लागतात. चला तर मग आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.